फ्रेंड्स, कसे आहात? कमेंटमध्ये जरूर सांगा. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2025, पेपर नंबर 2, विषय आहे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र. बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयामध्ये आपण काही महत्त्वाचे प्रश्न उत्तरे पाहणार आहोत, ते पुढीलप्रमाणे. प्रश्न पहिला, अभिजात अभिसंधान ही संकल्पना सर्वप्रथम कोणी मांडली? प्रश्न पहिला आहे. बघा, महत्त्वाचे प्रश्न आहेत जे आपल्या TET एक्झाममध्ये येणारे आहेत. त्यातला नंबर 1 आहे, अभिजात अभिसंधान ही संकल्पना प्रथम कोणी मांडली? अभिजात अभिसंधान ही संकल्पना सर्वप्रथम कोणी मांडली? त्यासाठी ऑप्शन दिले आहेत. Option number 1 B. F. Skinner, option number 2 Ivan Pavlov, option number 3 Albert Bandura, option number 4 John Watson. तर अभिजात अभिसंधान ही संकल्पना सर्वप्रथम कोणी मांडली? त्यासाठी 4 ऑप्शन दिले आहे. त्या चार ऑप्शनपैकी आपल्याला एक ऑप्शन उत्तर म्हणून सांगायचं आहे. तर तुम्हाला माहीत असलं तर कमेंटमध्ये जरूर सांगा. अभिजात अभिसंधान ही संकल्पना सर्वप्रथम कोणी मांडली? तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 इवान पॅवलोव. तर काय आहे उत्तर? अभिजात अभिसंधान ही संकल्पना सर्वप्रथम कोणी मांडली? तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 इव्हॉन पॅवलोव. पुढचं प्रश्न दुसरा, पॅवलॉवने अभिजात अभिसंधान सिद्ध करण्यासाठी कोणता प्राणी वापरला? व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे बघा. पॅवलॉवने अभिजात अभिसंधान ही संकल्पना सिद्ध करण्यासाठी कोणता प्राणी वापरला? पॅवलॉवने अभिजात अभिसंधान सिद्ध करण्यासाठी कोणता प्राणी वापरला? त्यासाठी 4 ऑप्शन दिले आहेत. ऑप्शन नंबर 1 माकड, ऑप्शन नंबर 2 उंदीर, ऑप्शन नंबर 3 मांजर, ऑप्शन नंबर 4 कुत्रा. पॅवलॉवने अभिजात अभिसंधान सिद्ध करण्यासाठी कोणता प्राणी वापरला आहे? तर 4 ऑप्शन दिले आहेत. त्या 4 ऑप्शनपैकी एक उत्तर आहे, तर ते कमेंटमध्ये जरूर सांगा. तुम्हाला माहीत असलं तर त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा. त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 कुत्रा. पॅवलॉव याने अभिजात अभिसंधान सिद्ध करण्यासाठी कुत्रा या प्राण्याचा वापर केला आहे. पुढचा प्रश्न, प्रयत्न प्रमाद उपपत्तीचा उपयोग थॉर्नडाईकने कोणत्या प्राण्यावर केला? व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे बघा. त्याचं उत्तर तुम्हाला माहीत असलं तर कमेंटमध्ये जरूर सांगा. क्वेश्चन आहे, प्रयत्न व प्रमाद उपपत्तीचा प्रयोग थॉर्नडाईकने कोणत्या प्राण्यांवर केला? प्रयत्न व प्रमाद उपपत्तीचा उपयोग थॉर्नडाईकने कोणत्या प्राण्यावर केला आहे? तर त्यासाठी ऑप्शन 4 दिले आहेत. ऑप्शन नंबर 1 आहे मांजर, ऑप्शन नंबर 2 कुत्रा, ऑप्शन नंबर 3 उंदीर, ऑप्शन नंबर 4 वानर. तर प्रयत्न व प्रमाद उपपत्तीचा प्रयोग थॉर्नडाईकने कोणत्या प्राण्यावर केला आहे? तर त्याचं 4पैकी एक उत्तर आहे. तुम्हाला येत असलं तर कमेंटमध्ये जरूर सांगा. तर त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 मांजर. प्रयत्न व प्रमाद उपपत्तीचा प्रयोग थॉर्नडाईकने मांजर या प्राण्यावर केला.